ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज विणकरांनी निर्मित केलेली रेशमी वस्ते थेट ग्राहकांना पुरवणाऱ्या कलाक्षेत्रामध्ये पोंगल महोत्सव संपन्न झाला या महोत्सवात सुमारे वीस हजार पेक्षा अधिक महिलांनी सहभाग घेतला होता यातील दहा महिलांना सोडत काढून शाही पैठणी भेट जाहीर करण्यात आली यात सेल्फी व उखाणी स्पर्धा सुद्धा होती यातील दहा महिलांना सुद्धा भेट सोडतीद्वारे जाहीर करण्यात आली लक्ष्मी रस्ता येथे संपन्न झालेल्या सुप्रसिद्ध अभिनेत्री श्रुती मराठे यांच्या शुभ गरदास विलास सातपुते अंबर क्षीरसागर राम कांबळे आदी मान्यवर उपस्थित होते या प्रसंगी बोलताना श्रुती मराठे यांनी कलाक्षेत्र हे रेशमी वस्त्र दालन म्हणजे महिलांचे आवडीचे खरेदीचे ठिकाण चित्रपटात काम करीत असताना येथील साड्या देखील मी वापरणार आहे असेही त्यांनी सांगितले भेट दिली खूप छान वाटतंय मला वाटतं गेले सहा वर्ष कलाक्षेत्रम हा पोंगल महोत्सव आयोजित करतोय आणि सहा वर्ष यशस्वी पद्धतीने पार पडण्याचं कारणच असं आहे की सगळ्यांना हा पोंगल महोत्सव खूप आवड आवडतो आणि अनेक वर्ष अनेक लोक येऊन इथे भरपूर साड्यांची खरेदी करतात सो आत्ता तुम्ही इथे बघूच शकता की साधारण वीस हजारापेक्षा जास्त लकी ड्रॉच्या एंट्रीज होत्या आणि त्यातले दहा आपण निवडले आहेत जे लकी आहेत ते त्यांना सुद्धा सुंदर अशी कलाक्षेत्रमकडं पैठणी मिळणार आहे ही आजची साडी सुद्धा ती कलाक्षेत्रमचीच आहे त्यामुळे खूप आनंद झालाय मला इथे येऊन आणि कॉंग्रॅच्युलेशन जे सगळे जिंकलेत ते नाही पण मी नाव दॅट आय हॅव कम युअर आणि मी कलाक्षेत्रमच्या uh, सगळ्यांना भेटलेली आहे uh, मी याची खात्री करेन की पुढच्या चित्रपटामध्ये जेव्हा केव्हा uh, भरपूर साड्यांचा सा वापर होणार आहे त्या चित्रपटामध्ये uh, मी कलाक्षेत्रमला ऑनबोर्ड आणीन uh, आणि ऑफिशियल आमचे स्पॉन्सरस म्हणून त्यांना फोर्स करेन थँक्यू <laughs>